नमस्कार, ही पेरणी यंत्र आहे आणि पलीकडच्या साईडला जे आहे का ही बॉक्स, त्यात बियाणं टाकायचं, अलीकडं खत टाकायचं आहे आणि ह्यातनं बी पडतात. तर तुम्ही मका, ज्वारी सगळी ह्याची पेरणी करू शकता हाताने. आणि ह्याच्या पाठीमागाव काही आहे, ही माती जी आहे ती माती त्यावर पडती बियावर आणि ती पाठीमागून ही जी आहे का नाही गोल दिलेलं आहे बघा, तर ती काय करतंय, माती त्यावर बरोबर व्यवस्थित लावतंय, बरोबर ना? तर ह्याची किंमत आहे 9,500. हे तुम्ही बघू शकता. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9623.
9623 41 45 44 नंबर आहे.
कुर्डू.
कुर्डू गाव, कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ज्यांना पाहिजे असन त्यांनी या मोबाईलला संपर्क साधा. तरी पण धन्यवाद. तरी एक वेळेस यांच्या दुकानाला भेट द्या, बाकीचं सामान पण मिळतंय बघा, स्पेअर पार्ट.